नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण शेवग्याच्या पानांचे थालीपीठ बनवणार आहोत. तर मी इथे शेवग्याची कवळी कवळी पानं तोडून घेत आहे. आता ही पानं तोडल्यानंतर ना परातीत टाकायची आणि त्याच्यावरती पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर ना अशी जी पानं पानं आहेत ती अशी ओढून घ्यायची, म्हणजे पटकन निघतात. ही सगळी अशी काढून झाल्यानंतर ना चांगली अशी स्वच्छ धुवून घ्यायची. धुतल्यानंतर ना असं चाळणीत काढून घ्यायचं. मी इथे पुरणाच्या चाळणीत सगळी पानं काढून घेत आहे. सगळी का पानं काढून झालेली आहेत. बघा, देठं देठं खाली राहतात. आता आपण थालीपीठासाठी पीठ मळूया. तर इथे एका बाउलमध्ये मी एक वाटी पानं घेतलेली आहेत. पाव वाटी तांदळाचं पीठ, पाव वाटी डाळीचं पीठ, पाऊण वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, जिरेपूड टाकायची, धनेपूड टाकायचे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे, हिंगपूड टाकायची, हळदपूड टाकायची, चवीपुरते मीठ टाकायचे, एक चमचा आले लसणाची पेस्ट टाकायची, एक चमचा मिरची पावडर टाकायची आणि हे चांगलं मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घेऊन चांगलं पिठाचं घट्ट मळून घ्यायचं. शेवग्याच्या पानांमध्ये खूप प्रमाणात कॅल्शियम असतं आणि अशी भाजी भाजी जास्त खाल्ली जात नाही आहे. तर धपाटे केले तर आपल्याला कळत पण नाही आहेत की हे शेवग्याच्या पानांचे धपाटे आहेत. खूप छान टेस्टी लागतात. आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. झाकण ठेवून एक दहा मिनटं मुरायला ठेवूया. दहा मिनटं झालेली आहेत. बघा, पीठ छान असं मुरलं आहे. आता आपण थालीपीठं थापायला घेऊया. तर इथे आपण कपड्याला थोडंसं पाणी लावून मग पिठाचा गोळा घेऊन असं थापून घ्यायचं आणि अशी होलं पाडून तवा तापला की त्याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि मग थापलेला धपाटा टाकायचा. वरून परत थोडंसं तेल टाकायचं. तुम्ही तूपही वापरू शकता आणि झाकण ठेवून भाजायला ठेवायचं. आपला धपाटा भाजून होतोय तोपर्यंत दुसरं थालीपीठ पण आपण थापून घेऊया. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला बघूया आता भाजलं आहे का. बघा कसं मस्त छान असं भाजलेलं आहे. थोडं बारीक गॅसवरतीच भाजायचं म्हणजे छान असं भाजलं जातं आहे. एकाच बाजूने भाजून घ्यायचं. आपलं आता हे भाजून झालेलं आहे. दुसरं पण आपण भाजायला टाकूया. तर झाकण ठेवून एक या पद्धतीने आपण ही बाकीचे करून घेतलेले आहेत. बघा कसे मस्त झालेत. चला आता टेस्ट करूया. तर मी इथे लोण्याबरोबर खात आहे. दह्याबरोबर सॉसबरोबर पण खूप छान लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.